नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं GBM ACADEMY या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज नोव्हेंबर महिन्यातला हा आपला दुसरा व्हिडिओ आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये चालू घडामोडीचे महत्त्वाचे असे आपण 10 प्रश्न बघणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, वेळ न घालवता आपण आता प्रश्नांना सुरुवात करूया. आजचा आपला पहिला प्रश्न बघा काय आहे, भारतातील कोणत्या बँकेला वर्ल्ड बेस्ट कंझ्युमर बँक 2025 आणि बेस्ट बँक इन इंडिया 2025 या दोन पुरस्कारानं गौरवण्यात आलेलं आहे? तर याचं उत्तर काय असणार आहे मित्रांनो, पर्याय सी SBI. तर बघा मित्रांनो, SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया. तर स्टेट बँक ऑफ इंडियाला वर्ल्ड बेस्ट कंझ्युमर बँक 2025 आणि बेस्ट बँक इन इंडिया 2025 या दोन पुरस्कारानं गौरवण्यात आलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, भारताचा 90वा आंतरराष्ट्रीय ग्रँडमास्टर खालीलपैकी कोण ठरला आहे? पर्याय बघा काय आहेत मित्रांनो, हे सगळे चार पण पर्याय ते ग्रँडमास्टरच आहेत. तर बघा, हरिकृष्णन, दिव्या देशमुख, एस रोहित कृष्णा आणि इलम पार्थी AR हा चेन्नईचा बुद्धिबळ खेळाडू आहे. तर हा आता 90वा आंतरराष्ट्रीय ग्रँडमास्टर ठरला आहे. ठीक आहे, तर याचं आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय डी इलम पार्थी AR हा 90वा ग्रँडमास्टर ठरलेला आहे. ठीक आहे, आता मित्रांनो हरिकृष्ण हा कितवा आहे, तर हा 87वा ग्रँडमास्टर आहे. दिव्या देशमुख ही 88वी ग्रँडमास्टर आहे आणि एस रोहित कृष्णा ही 89वा ग्रँडमास्टर आहे. कुठला पण विचारला जाऊ शकतो, तर त्यासाठी हे चारही पण तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आणि आता नवीनच कुठला झालेला आहे, तर इलम पार्थी AR हा चेन्नईचा बुद्धिबळ खेळाडू आहे. तर हा 90वा आंतरराष्ट्रीय ग्रँडमास्टर ठरलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तिसरा, विज्ञान आणि तंत्रज्ञानातील आजीवन कामगिरीसाठी भारतातील सर्वोच्च सन्मान विज्ञान रत्न पुरस्कार 2025साठी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर याचं उत्तर काय असणार आहे मित्रांनो, पर्याय ए जयंत विष्णू नारळीकर. तर ह्यांना हा पुरस्कार मरणोत्तर हा पुरस्कार भेटलेला आहे. कुठला? विज्ञान रत्न पुरस्कार. ठीक आहे, आता खाली पर्याय बघा मित्रांनो, ज्ञानेंद्र प्रताप सिंह ह्यांना पण विज्ञानश्री हा 2025चा विज्ञानश्री जो की कृषी विज्ञान संबंधित आहे, तर त्यांना हा भेटलेला आहे. तर सी पर्याय बघा काय आपला, प्रदीप थालापिल यांना पण विज्ञानश्री पुरस्कार भेटलेला आहे, जो की रसायनशास्त्राशी संबंधित आहे. आणि एस व्यंकट मोहन यांना पण विज्ञानश्री पुरस्कार भेटलेला आहे, जो की पर्यावरण विज्ञान या क्षेत्राशी संबंधित आहे. हे महत्त्वाचं आहे, तर हे तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक चौथा, महत्त्वाचा प्रश्न आहे, पोलीस संबंधित प्रश्न आहे हा. शालेय विद्यार्थ्यांमध्ये इंटरनेट सुरक्षिततेबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी कोणत्या राज्याच्या पोलिसांनी सायबर जागो हा उपक्रम सुरू केला आहे? पर्याय काय आहेत बघा, महाराष्ट्र, राजस्थान, पंजाब, उत्तर प्रदेश. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी पंजाब. तर मित्रांनो, शालेय विद्यार्थ्यांमध्ये इंटरनेट सुरक्षिततेबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी काय केलेलं आहे, पंजाब पोलिसांनी काय केलेलं आहे, सायबर जागो हा उपक्रम सुरू केलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 5वा, सुजित कलकल या कुस्तीगीराने 2025मध्ये 23 वर्षाखालील जागतिक कुस्ती चॅम्पियनशिपमध्ये पुरुषांच्या फ्रीस्टाईल 65 किलो वजनी गटात कोणते पदक जिंकले आहे? पर्याय काय आहेत बघा, कांस्य, सुवर्ण, रौप्य यापैकी नाही. तर याचं उत्तर काय असणार आहे मित्रांनो? पर्याय बी सुवर्ण. सुजित कलकल या पैलवानानं काय केलेलं आहे? 2025मध्ये 23 वर्षाखालील जागतिक कुस्ती चॅम्पियनशिपमध्ये पुरुषांच्या फ्रीस्टाईल 65 किलो वजनी गटात सुवर्ण पदक जिंकून दिलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 6वा, भारतीय लष्कराने सीमेवर तात्काळ प्रतिसाद देण्यासाठी आणि आधुनिक युद्धासाठी कोणती नवीन बटालियन सुरू केली आहे? पर्याय काय आहेत बघा आपले, Bharat battalion, Bhairav battalion, commando battalion, Shakti battalion. तर मित्रांनो आपलं बरोबर उत्तर काय असणार आहे? पर्याय बी भैरव बटालियन. तर बघा, आपल्या भारतीय लष्कराने काय केलेलं आहे? आपल्या बॉर्डरवर तात्काळ प्रतिसाद देण्यासाठी आणि आधुनिक युद्धासाठी भैरव बटालियन नावाची एक नवीन बटालियन सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 7वा, आयर्लंडमध्ये भारताचे पुढील राजदूत म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? पर्याय काय आहेत बघा, अखिलेश मिश्रा, मनीष गुप्ता, सौमेंदू बागची, विनय मोहन क्वात्रा. तर आपलं बरोबर उत्तर काय असणार आहे मित्रांनो? पर्याय बी मनीष गुप्ता. तर बघा, आयर्लंडमध्ये आपल्या भारताचे पुढील राजदूत म्हणून मनीष गुप्ता यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 8वा, प्रो कबड्डी लीग 2025चा विजेता संघ कोणता ठरला आहे? तर याचं उत्तर काय असणार मित्रांनो? पर्याय ए दबंग दिल्ली. तर मित्रांनो आता जे गेम बघतात तर त्यांना ह्या प्रश्नाचं उत्तरची काही गरज लागणार नाही, कारण ते कंटिन्यू बघतात त्यामुळे त्यांना ते समजणार आहे. पण जे बघत नाहीत तर त्यांच्या हे लक्षात असलं पाहिजे की दबंग दिल्ली ही प्रो कबड्डी लीग 2025चा विजेता संघ ठरलेला आहे आणि उपविजेता संघ कोणता आहे? तर पुणेरी पलटण हा उपविजेता संघ ठरलेला आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 9वा, फिडे बुद्धिबळ विश्वचषक 2025 ही स्पर्धा 30 ऑक्टोबर ते 27 नोव्हेंबर या कालावधीमध्ये कोठे सुरू आहे? आपले पर्याय काय आहेत बघा, गोवा, महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू. तर कुठे सुरू आहे मित्रांनो? पर्याय ए गोवा. गोवा या राज्यामध्ये फिडे बुद्धिबळ विश्वचषक 2025ची ही स्पर्धा सध्या आता सुरू आहे. तर मित्रांनो या स्पर्धेबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर तब्बल 23 वर्षानंतर ही जी स्पर्धा आहे ही आपल्या भारतामध्ये आता सध्या चालू आहे आणि ह्या स्पर्धेमध्ये सहभागी खेळाडू किती आहेत? 206 खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी आहेत आणि त्यातले 24 जे खेळाडू आहेत ते आपल्या भारतामधले आहेत. हे पण इथं तुम्ही लक्षात ठेवा, प्रश्नांमध्ये विचारलं जाऊ शकतं की आपल्या भारतातले खेळाडू किती, आपल्या भारतातले किती खेळाडूंनी सहभाग घेतला होता, तर 24 खेळाडूंनी आपल्या भारतातल्या या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला होता.
आता पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 10वा, सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती कोणत्या दिवशी साजरी करण्यात आली? तर उत्तर काय असणार आहे मित्रांनो? पर्याय बी 31 ऑक्टोबर 2025. म्हणजे याच वर्षी सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती साजरी करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हे होते आपले आजचे चालू घडामोडीवरचे अतिशय महत्त्वाचे असे 10 प्रश्न. हे प्रश्न तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण हा व्हिडिओ शेअर करत चला. आणि काही विद्यार्थी मित्रांनी अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.